नमस्कार शेतकरी मित्रांनो, karjmafi समितीने आपला अंतिम अहवाल सरकारकडे सादर केला आहे. या अहवालानुसार सुमारे सत्तर लाख शेतकरी पात्र ठरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता या चुका टाळण्यासाठी काय करावे लागणार आहे या संदर्भात आज आपण व्हिडिओ तयार केला आहे. तर ही माहिती जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या बातमीला चालू करू. जर तुमचे कर्ज थकीत असेल आणि बँकेने तुम्हाला काही हप्ते भरण्यास किंवा वन टाईम सेटलमेंट्स करण्यास सांगितले तर ते करू नका. जर तुम्ही आत्ता पैसे भरले तर तुमची गणना नियमित कर्ज भरणारे म्हणून होणार आहे आणि तुम्हाला karjmafiचा लाभ मिळणार नाही. जे शेतकरी नियमितपणे कर्जाचे हप्ते भरत आहेत त्यांना पूर्ण karjmafi मिळणार नाही. त्याऐवजी त्यांना पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याची शक्यता आहे. karjmafiसाठी शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणे अत्यंत गरजेचे आहे. त्याशिवाय सातबारा उतारा, आधार कार्ड आणि आधारशी लिंक केलेला मोबाईल नंबर ही कागदपत्रे तयार ठेवावीत. फार्मर I D नसल्यास नव्वद टक्के शेतकऱ्यांची अडचण होऊ शकते. बँकेकडून आता शेतकऱ्यांच्या घरी येऊन माहिती गोळा करणे आणि पडताळणी करणे सुरू झाले आहे. तीस जूनपर्यंत karjmafiची प्रक्रिया पूर्ण करण्याचे सरकारने उद्दिष्ट आहे. ही karjmafi सरसकट नसून अटी व शर्यतींवर आधारित असेल. केवळ गरजू आणि निकषात बसणाऱ्या शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. जर तुम्हाला karjmafi हवे असेल तर तुमचे कागदपत्र, विशेष फार्मर I D पूर्ण ठेवा आणि सरकारकडून अधिकृत घोषणा होईपर्यंत थकीत कर्ज करण्याची घाई करू नका. धन्यवाद.